Hello, hi, good morning. कसे आहात सर्व? मजेतच असणार, बरोबर ना? तर मैत्रिणींनो, चला आज बोलूया थोडंसं आयुष्यावरती. आयुष्य प्रत्येकाच्या मनात तुमचं व्यक्तिमत्व ठरलेलं असतं, म्हणूनच सगळ्यांना खुश करण्याच्या नादात स्वतःचा आनंद कधीही हरवू देऊ नका, कारण शेवटी तुमचं खरं आयुष्य ते फक्त तुमचंच आहे. आवडत्या व्यक्तीच्या फक्त सोबत असण्याने आयुष्य बहरतं, कारण ते फक्त माणसं नसून आपले आयुष्य असतात, ज्याच्या फक्त सोबतीने आयुष्यातले क्षण खास होतात. आयुष्यात तुम्हाला संधी देणारे न धोका देणारे दोन्ही प्रकारचे लोक भेटतील, पण कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, जे तुम्हाला संधी देत आहे त्यांना कधीच धोका देऊ नका आणि ज्यांनी तुम्हाला धोका दिला आहे त्यांना कधीच संधी देऊ नका. कारण कसं आहे ना, जगामध्ये तीन कडू सत्य बघा. जावई कितीही वाईट असला तरी पण जावायला सन्मान दिला जातो, कारण तो मुलीचा नवरा असतो. आणि सून किती जरी चांगली असली तरी तिला कमीपणा दिला जातो, कारण ती मुलाची बायको असते. दुसरं, जावई चांगला आहे कारण तो मुलीला खुश ठेवतो. मुलगा वाईट आहे कारण तो सुनेला खुश ठेवतो ना, म्हणून. जेव्हा सून घरी येते तेव्हा सासू तिला नोकर म्हणून वागणूक देते आणि ती सासू म्हातारी झाल्यावर अपेक्षा करते की सुनेनेही माझी सेवा करावी. म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे, आलं का तुमच्या लक्षात? म्हणून माझं असं म्हणणं आहे की माणसाने एवढं छान आयुष्य दिलं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला एवढं छान आयुष्य दिलं आहे देवानी, तर ते आपण कसं जगावं. म्हणजे हे काय बोललं, ते काय बोललं, हे असं वागलं, ते असं वागलं, किंवा कोण मला असं बोललं म्हणून आपण खचून जायचं, असं काहीही करायचं नाही. कारण कसं आहे, आपल्याला देवाने एवढं छान आयुष्य दिलं आहे, ते आपल्या पद्धतीने आपण जगायचं. म्हणजे आपल्यावर डिपेंड असतं की आपण खुश कसं राहायचं किंवा दुःखी कसं राहायचं. तर आपण कधी आपलं मनाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून कोणी किती काही बोलो, कसंही बोलो, त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं मन नेहमी आनंदी ठेवायचं. कधी कधी वाटतं की जास्त पूजा आणि प्रार्थना करणे म्हणजे दुःखाला आमंत्रण देणे आहे, कारण नशिबाची पापे आयुष्यात वेगाने येऊ लागतात.
त्यावेळी तुम्हाला वाटते की देव माझ्याशी असे का करत आहे? पण खरं सांगू का, हे दुःख म्हणजे नशिबाच्या पानाचं शेवटचं वादळ असतं. प्रार्थनेच्या शक्तीने त्या सगळ्या पापांना एकत्र करून सर्व पापे नष्ट होतात. तुम्ही सध्या दुःखातून जात आहात, पण तुम्ही जिथे पोहोचणार आहात ते ठिकाण अद्भुत असेल. त्यामुळे श्रद्धा ठेवा, सर्व पाप भस्म होऊन आयुष्यात दिव्य प्रकाश नक्कीच येतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक्स आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.